नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कोमल, Leelamadhav medical guidance centre, Nashik. आज आपण बघणार आहोत गव्हर्नमेंट, Private आणि डीम कॉलेजबद्दल थोडक्यात माहिती. गव्हर्नमेंट कॉलेजला शंभर शंभर जागा असतात. त्यातल्या एटी फाय पर्सेंट ह्या महाराष्ट्रात सी ई टी सेलद्वारे ऑनलाईन अर्ज करून आपण ॲडमिशन प्रोसेस करू शकतो. त्यातील पंधरा पर्सेंट ज्या जागा आहेत त्या ऑल इंडिया कोट्यामधनं भरल्या जातात. गव्हर्नमेंटला कुठल्याही प्रकारची तुम्हाला ट्युशन फी ही लागत नसते आणि तुम्हाला इथे कुठलीही कॅटेगरी असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंटची फी लागत नसते. तसंच आपण बघूया Private मेडिकल कॉलेजचा जागा. Private मेडिकल कॉलेजला सुद्धा शंभर जागा असतात. त्याच्या पंधरा पर्सेंट जागा ह्या ऑल इंडिया कोट्यामधनं भरल्या जातात आणि एटी फाय पर्सेंट ह्या महाराष्ट्र सी ई टी सेलद्वारे भरल्या जातात. याच्यात तुम्हाला कमी मार्क्स असेल तरीसुद्धा तुम्हाला एन आर I Kota किंवा I Q कोट्यामधनं तुम्हाला ॲडमिशन मिळत असतं. आणि तुम्हाला इथे ओ बी सी कॅटेगरी असेल तर तुम्हाला डेव्हलपमेंट फी आणि ट्युशन फीमध्ये फिफ्टी पर्सेंट फिफ्टी पर्सेंट हे सवलत मिळते. तसंच एस सी आणि एस टी कॅटेगरी असेल तर तुम्हाला ट्युशन फी ही लागत नाही, फक्त तुम्हाला डेव्हलपमेंट फी जी काय असेल ती तुम्हाला Private कॉलेजला भरावी लागते. तसंच तुम्हाला ई डब्ल्यू एस कॅटेगरी असेल तर ई डब्ल्यू एस कॅटेगरीला जी काही ट्युशन फी आहे त्यामध्ये तुम्हाला पंचवीस टक्के सवलत मिळते आणि तुम्हाला तेवढी फी भरावी लागते. तसंच ओपन कॅटेगरीला Private कॉलेजला जी काही डेव्हलपमेंट फी असेल आणि ट्युशन फी असेल ही तुम्हाला सर्व भरावी लागते. तिथे कुठल्याही प्रकारचं ओपन कॅटेगरीला तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट्स हे मिळत नसतात. तसंच डीम कॉलेजचं बघूया. डीम कॉलेजच्या हंड्रेड पर्सेंट जागा ह्या डीम कोट्यातनंच भरल्या जातात. तिथे तुम्हाला कुठल्याही कॅटेगरीचं बेनिफिट्स हे मिळत नसतं. जसे की डीम कॉलेजच्या ह्या ऑल इंडिया कोट्यामधनं भरल्या जातात. एम बी बी एस आणि बी डी एस करायचं असेल तुम्हाला तर एम सी सी याद्वारे तुमच्या ॲडमिशन प्रोसेस केली जाते. आणि B M S B H M S करायचं असेल तुम्हाला तर तुमची डबल ई ट्रिपल सी याद्वारे प्रोसेस केली जाते. इथे प्र सर्व कॅटेगरीजला फी सेम असते. कुठल्याही कॅटेगरीला कुठल्याच कॅटेगरीचं बेनिफिट्स हे मिळत नसतं. अशा प्रकारे Private, डीम आणि गव्हर्नमेंट कॉलेजच्या ह्या तीन पद्धतीद्वारे आपण ॲडमिशन प्रोसेस घेऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. आणि तुम्हाला जर आमची फ्री अपडेट ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर डिस डिस्क्रिप्शनमध्ये खाली एक व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. त्या व्हॉट्सअपच्या लिंकला जाऊन तुम्ही जॉईन करून आमच्या फ्री अपडेटला सुद्धा जॉईन होऊ शकता. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.